सी पी राधाकृष्णन यांनी घेतली उपराष्ट्रपती पदाची शपथ. पंतप्रधान मोदींसह केंद्रीय मंत्र्यांची सोहळ्याला उपस्थिती. राधाकृष्णन देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती. पैसे देऊन माझ्याविरुद्ध सोशल मीडियावर राजकीय मोहीम, इथेनॉलवरून nitin gadkariंचा गंभीर आरोप. इस्रायलवरून अवघ्या बहात्तर तासात तब्बल सहा मुस्लिम राष्ट्रांवर हल्ला, दोनशे जणांचा जीव घेतला, हजारांहून अधिक जखमी. नागपुरात आणखी एक उड्डाणपूल लोकांसाठी खुला होणार. नागपुरातील अमरावती मार्गावरील उड्डाणपुलाचे आज उद्घाटन. पुलाला माजी आमदार डॉक्टर श्रीकांत जिचकार यांचं नाव देणार. नाशिकमध्ये आज ठाकरे गट आणि मनसेचा एकत्र मोर्चा. मोर्चातून मनसे ठाकरे गट करणार शक्ती प्रदर्शन. म्हाडाची सहा हजार एकशे अडुसष्ट घरांची सोडत. पुणे पिंपरीमध्ये तीन हजार घरे, एकतीस ऑक्टोबर पर्यंत अर्ज करण्याची मुदत. धुळ्यात माजी स्थायी समिती सभापतींच्या मुलानं आयुष्य संपवलं. वाढदिवसानंतर अवघ्या दोनच दिवसात आत्महत्या. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. जळगावमध्ये मयुरी ठोसरीची आत्महत्या, सासरच्या छळाला कंटाळून घेतला टोकाचा निर्णय. नाशिकमध्ये भीषण अपघात, मजुरांची पिकअप अन कारची जोरदार धडक, तीन ठार दहा जण जखमी. अहिल्यानगरमध्ये शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांवर अधिकाऱ्यांनी घेतले फैलावर. आमदार किशोर दराडे यांचा शिक्षक दरबार.